भारताच्या विजयानंतर पॉईंट टेबलमध्ये मोठा उलटफेर. पहा WTC point टेबलचे संपूर्ण पॉईंट टेबल. तर भारत कितव्या स्थानावरती आहे आणि पहिल्या स्थानावरती कोण आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स आणि ड्रीम इलेव्हनचे मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये पाच सामन्याची कसोटी मालिका सुरू आहे. यामधील दुसऱ्या सामन्यामध्ये भारताने इंग्लंडवर दणदणीत विजय मिळवला आहे. भारतीय क्रिकेट टीमने इंग्लंडविरुद्ध सुरू असलेल्या पाच सामन्याच्या कसोटीमध्ये जबरदस्त कमबॅक केलेला आहे. लीड्समध्ये पहिला टेस्ट सामना गमावल्यानंतर बर्मिंगममध्ये भारताने 336 धावांनी दुसरा कसोटी सामना जिंकला. या सामन्यात कर्णधार शुभमन गिलने दोन्ही डावामध्ये शतक ठोकत सामन्यामध्ये भारताची बाजू मजबूत केली. यावेळी त्याला प्लेअर ऑफ the मॅचचा अवॉर्डही देण्यात आला. गिलने विरुद्धच्या या विजयानंतर भारताने वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप च्या नव्या फेरीत पहिलं विजयाचं खातं उघडलं आहे. या विजयामुळे भारताचं पॉईंट आता 50% झालेलं आहे. यामध्ये इंग्लंडचं पॉईंट देखील 50%. मात्र इंग्लंडच्या टीमला मोठा पराभव झालेला आहे, त्यामुळे मोठा फटका बसलेला आहे. तर गेल्या WTC फेरीत भारत तिसऱ्या क्रमांकावर होता आणि पहिल्यांदाच अंतिम फेरी गाठण्यात अपयशी ठरला होता. 2021मध्ये भारताला न्यूझीलंडकडून पराभूत व्हावं लागलं होतं, तर 2023मध्ये ऑस्ट्रेलियाकडून भारताला पराभूत व्हावं लागलं होतं. दरम्यान 2025मध्ये दक्षिण आफ्रिकेने ऑस्ट्रेलियाला पराभूत करून चॅम्पियनचा किताब पटकावला होता. तर सध्या ज्या दोन टीम्स खेळल्या आहेत, त्यात श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया अजूनपर्यंत पराभूत झालेले नाहीत. श्रीलंकेचे पॉईंट 66 पॉईंट आहेत, तर दुसरीकडे ऑस्ट्रेलियाने दोन्ही सामने जिंकलेले आहेत, तर त्यांचे पॉईंट 100 आहेत. त्यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध तीन टेस्ट सामन्याच्या सिरीजमध्ये दुसरा सामना जिंकून हे यश मिळवलेलं आहे. तर श्रीलंकेचा दोन सामन्यात एक विजय आणि एक पराभव असल्यामुळे ते दुसऱ्या स्थानी आहेत, तर ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानावरती आहे. तर इंग्लंडचा संघ तिसऱ्या स्थानावरती आहे आणि भारताचा संघ चौथ्या स्थानावरती आहे. तर बांगलादेश पाचव्या, तर वेस्ट इंडिज सहाव्या स्थानी आहे. तर न्यूझीलंड, पाकिस्तान आणि दक्षिण आफ्रिका या तीन टीम्सने अजून एकही सामना खेळलेला नाही. तर भारताची टीम चौथ्या क्रमांकावरती पोहोचलेली आहे, तर पहिल्या क्रमांकावरती ऑस्ट्रेलिया आहे. तर मित्रांनो, आपण आज काय वाटते, या WTCच्या सायकलमध्ये भारत पहिल्या किंवा दुसऱ्या क्रमांकावरती राहून 2025-26मध्ये फायनल खेळेल का? आपण आज काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.